जर बघितलं पलीकडे एक मोठं शेड बांधण्यास सुरुवात आहे, जिथं मराठा आंदोलक थांबणार आहेत. त्यांच्या पलीकडे जर बघितलं तर मनोजदादा jarange patil उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यासमोर प्रचंड गर्दी आहे. आता नव्याने हे समोर जे आपल्याला दिसतंय हा नवीन मंडप तयार करण्यात आलेला आहे. आणि इकडे जर उजव्या साईडला बघितलं तर इकडं अन्न पुरवठा जो गावखेड्यातून गावागावातून आलेला आहे तो इथं आंदोलन स्थळावरती बघू शकताय पूर्ण या ठिकाणी भरून ठेवलेला आहे. आणि आता या ठिकाणी तळवट वगैरे बांधलेले आहेत की जेणेकरून हे भिजू नये. इथं बघू शकताय हे सगळे गावाकडून आलेल्या भाकरीचा आस्वाद घेताना हे आंदोलक, आपले छोटा आंदोलक पण आहे, त्याला पण बोलू आपण. काय नाव दादा तुझं?
माझं नाव व्यंकटेश लक्ष्मण गरज. मी तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीडून आलोय. जरांगे पाटलासोबत आलोय. मला आरक्षण भेटले जवळ भेटत नाही तर मी गावाकडे जाणार नाही. आणि आमच्या छातीवर गोळ्या बी हाणल्या ना, आम्ही मागं हटणार ना. त्या फडणवीसनं आम्ही गावात होतो, आम्हाला भाकरी केली नाही, आम्हाला भाकरी खायला दिली नाहीत. आम्ही मराठ्याचे काही कमी नाहीत. बीडहून, गेवराईहून, माजलगावहून, कोल्हापूरहून भाकरी आणून मागून खाल्ल्या. हे इतकेच आमचे उपकार. आणि जरांगे पाटलाला जर काय झालं तर सरकार जिम्मेदार आहे. धन्यवाद.
बघा लहान मुलगा आहे, किती छान बोललाय. आणि काय खातो रे बाळा?
चटणी भाकर.
चटणी भाकर खातोय, ठेचा. कुठला आहे बाळा तू?
तळेगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
काय बरं, कितीला जातो शाळेत?
सातवीला.
सातवीला आहेस.
हा.
कधी आला इकडं?
इथं 4 दिवस झाले हो जरांगे पाटलाच्या उपोषणाला. 4 जवळ पाटील गावाकडे जात नाही तवर आम्हाला बी जायचं नाही.
बोल बोल बोल.
बस झालं.
बाकीचे अंधार अंधार सोडा हो, कृपया बोलता ना लेकरू, ते बोलू द्या ना त्याला.
आज पाटलाचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. आज सगळे मराठे पोट भरून जेवू शकतात आणि पोट भरून जेवू शकतात. आणि मुंबई सगळी सगळी मुंबई जेवू शकते.
ए बाबा,
त्या फडणवीसला लय भारी वाटेल, त्यांना जेवाय नाही. मराठ्याने आणून दिलं की इतकेच उपकार मराठ्याचे. मराठे काय कमी वाटेल का?
मला सांग, तू शाळेत जातोय, सातवीला सांगितलंस, मग आता शाळा बुडली की?
10 दिवस सुट्टी होती गणपती आहे म्हणून.
10 दिवस सुट्टी आहे, त्यामुळे इकडे आलाय.
हा.
आता जायचंच नाही परत,
हा, जर पाटील जात नाही तो.
पाटला सोबतच जाणार, आरक्षण घेऊन जायचं.
हा. हो.
सोबत कोण आहे तुझ्या?
पप्पा.
अच्छा, पप्पा पण आहे सोबत.
काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मण नागनाथ गरज. बर, काय सांगाल, काय वाटलं इकडे आलो? असंच बोला, असंच बोला, बसून बोला.
असंच बोला तुम्ही, फक्त बोला. भाकरी हातात घ्या, भाकरी हातात घ्या. हे असं घ्या, हा.
आम्ही अंबाजोगाई तालुक्यात तळेगाव घाट माझं गाव, अंबाजोगाई तालुका, जिल्हा बीड येथून आलेला आहे. आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय गावाकडं अजिबात जाणार नाही असा ठाम निर्णय घेतलेला आहे.
सातवीचा मुलगा सोबत घेऊन आला,
सातवीचा मुलगा सोबत घेऊन आलेलो आहे. आम्हाला जरी आरक्षण मिळालं, माझं स्वतःचं कास्ट, मला स्वतःला कास्ट कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. माझ्या 1967च्या आधारे मला कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. माझ्या मुलाचं पण मिळालेलं आहे. पण समाजासाठी पाटील एवढं झुंजतात, आपण सुद्धा काहीतरी आपण समाजाचं देणं लागतं, म्हणून माझं स्वतःचं निघालं, मी समाजासाठी लढणार, पाटलासोबत कायम राहणार आहोत.
बाळाचं पण निघलं काय?
बाळाचं सुद्धा निघाले, कास्ट प्रमाणपत्र निघाले. बघायचं असलं तर कास्ट प्रमाणपत्र माझ्या खिशामध्ये ही आहे, त्याचे फोटो आहे.
बघू शकताय. ठीक आहे ना, ठीक आहे. पाटलांमुळे त्यांना कुणबी आरक्षण भेटलेलं आहे, तरी देखील बाकीच्या बांधवांना भेटावं यासाठी वडील आणि मुलगा एवढ्या चिमुकल्याला घेऊन इकडे आलेले आहेत.
समाजाला मिळावं, अख्ख्या महाराष्ट्राला मिळावं, पूर्ण जिल्ह्याला मिळावं.
सातवीचा मुलगा आहे जर बघितलं तर, आणि 10 दिवस गणपतीच्या सुट्ट्या आहेत. खरं तर गावाकडे लहान मुलांनी एन्जॉय केला पाहिजे, तरी सुद्धा आरक्षणाची जाण आहे, ही झळ लागलेली आहे, म्हणून हे लहान लहान चिमुकले देखील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज परांडा.
राईट.
काय यावेळेस भूम परांडा धाराशिवकर लय.